ज्येष्ठ I A S अधिकारी नितीन करीर यांची राज्याचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे मुख्य सचिव मनोज सौनिक हे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निवृत्त झाले. सौनिक यांना मुदतवाढ देण्यासंदर्भातील प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला होता. मात्र या प्रस्तावाला केंद्राकडून ग्रीन सिग्नल न मिळाल्यामुळे नितीन करीर यांची मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर या पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात नितीन करीर कोण आहेत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मनोज सौनिक यांनी तीस एप्रिल ते एकतीस डिसेंबर या कालावधी दरम्यान राज्याचं मुख्य सचिवपद भूषवलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज सौनिक यांना मुदतवाढ दिली जाऊ शकते अशा चर्चा होत्या. मात्र आता नितीन करीर यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आल्याने या चर्चा थांबल्या आहेत. डॉक्टर नितीन करीर यांनी रविवारी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी मनोज सौनिक यांच्याकडून कार्यभार स्वीकारला. राज्याचे नवे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे सनदी अधिकारी आहेत. राज्याचे नवे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर हे वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते. आता मुख्य सचिव म्हणून जबाबदारी पार पडणार आहेत. डॉक्टर करीर यांनी यापूर्वी महसूल आणि वने तसेच नगर विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम पाहिलं आहे. डॉक्टर करीर यांनी एम बी बी एस पदवी घेतली आहे. त्यांची एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत निवड झाली. त्यानंतर त्यांनी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केले. त्यानंतर त्यांनी सांगली, पुणे जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. माहिती व जनसंपर्क महासंचालक, नोंदणी महानिरीक्षक, पुणे महापालिकेचे आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त अशा विविध पदांची जबाबदारी सांभाळली. त्यांनी मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव, विक्रीकर आयुक्त, जमाबंदी आयुक्त या पदावरही काम केलं आहे. दरम्यान डॉक्टर नितीन करीर यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती केली असली तरी त्यांचा कार्यकाळ एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. शिवाय त्याच दरम्यान आगामी लोकसभा निवडणुका होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टर नितीन करीर यांना मुदतवाढ मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.